शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती, देवदेशना धर्मा पाही प्राण घेतले हाती. असे कधी काही म्हणणारी आपली तरुण युवा पिढी जेव्हा झिंगझिंग झिंगाट मनात सैराट होऊन मैदानी खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीपेक्षा, कौटुंबिक संस्कारांपेक्षा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत 3G, 4G, 5G आणि PUBG सारख्या गेममध्ये आपले प्राण गमावून बसतात, तेव्हा व्यासपीठाला विषय मिळतो मोबाईलच्या वाढत्या वापराचा तरुणाईवर होणारा परिणाम. नमस्कार, मी मदरगंगा शाळा कन्नड येथील इयत्ता 7वीचा विद्यार्थी भाग्येश भूषण निकम आज तुमच्या समोर विषय सादर करीत आहे, वाढत्या मोबाईल वापराचा तरुणाईवर होणारा परिणाम. जो आंखें तरसती थी किताब पढ़ने के लिए, जो आंखें तरसती थी किताब पढ़ने के लिए, वही आंखें आज तरस रही है मोबाईल देखने के लिए, वही आंखें आज तरस रही है मोबाईल देखने के लिए. मित्रांनो, एकदा एका घरात एक युवक जेवत बसला होता. शेजारी आई व ताई देखील बसलेल्या होत्या. त्या युवकाची ताटातली भाजी संपलेली होती. आईने त्याला विचारले, बाळा, तुझ्या ताटातली भाजी संपलेली आहे, तुला भाजी वाढू का? तरी तो युवक शांतपणे बसून राहिला. आईने त्याला परत विचारले, बाळा, तुझ्या ताटातली भाजी संपली आहे, तुला भाजी वाढू का? पण तो युवक शांतपणे बसून राहिला. शेजारी ताई बसलेली होती. ताईने आईला थांबवत म्हणले, आई थांब, मी दादाला व्हॉट्सअप मेसेज करते. दादा, तुझ्या ताटातली भाजी संपली आहे, तुला भाजी वाढायची का? मित्रांनो, हे आहेत आजचे तरुण युवक. मित्रांनो, जर आपल्याला भावी पिढी सुसंस्कृत बनवायची असेल तर आपल्याला वाचन संस्कृती वाढवावं लागेल. म्हणूनच तर मी म्हणतो, आता तर लॉकडाऊन नव्हे तर शटडाऊन टीव्ही मोबाईल हा एक नवा उपक्रम गावागावात राबवला गेला पाहिजे. मित्रांनो, स्वामी विवेकानंद म्हणतात की त्या देशाचे भविष्य तिथले मुले संध्याकाळी काय करत आहेत याच्यावरून कळते. जर ते मुले मैदानात असतील तर देशाचे भविष्य सदृढ व ताकदवान असेल. पण ते मुले आजकाल तर मोबाईलमध्ये व्यस्त आहे, ऑनलाईन गेम खेळण्यात व्यस्त आहे. मित्रांनो, एका युवकाला PUBG या गेमचं व्यसन लागलं. या गेममुळे त्याची मानसिक स्थिती बिघडली. त्याची मानसिक स्थिती इतकी बिघडली की त्याला बंद खोलीत ठेवण्यात आले. त्याला कित्येक दिवस बंद खोलीत ठेवण्यात आले तरीही त्याच्या बोटांची हालचाल थांबत नव्हती. मित्रांनो, जर आपल्याला नवीन पिढी व सुसंस्कृत बनवायची असेल तर आपल्याला असल्या गेमवरती बंदी घालावं लागेल. मी भारताचे मनापासून आभार मानतो की त्यांनी ब्ल्यू व्हेल सारख्या कित्येक बळी जाणाऱ्या गेमवर बंदी घातली. काय ते अरे काय होते ते संवाद, जेव्हा आई आजीच्या हातचा प्रेमळ घास खाताना जे संवाद व्हायचे, त्यांच्यातून जे संस्कार व्हायचे, ते संस्कार रूपी संवादच आजकाल संपले आहेत, नष्ट झाले आहेत. अरे, एका रस्त्याच्या कडेला मान वाकडी करून मुले गेम खेळत होती, मोबाईल पाहत होती. पुढून एक भरधाव ट्रक आला व त्यांच्या अंगावून गेला. खरं तर खंत याच गोष्टीची वाटते की त्यांनी तीच मान नेमबाजीसारख्या खेळासाठी वाकडी केली असती तर आज त्यांचे आयुष्य नक्की घडले असते. एवढेच नाही तर अजून एका मुलाला PUBG या गेमचं व्यसन लागल्यामुळे त्यांनी फाशी घेऊन घेतली. म्हणूनच मी म्हणतो, विसरून मोबाईल विसरून टीव्ही खेळात वेळ रमू, विसरून मोबाईल विसरून टीव्ही खेळात वेळ रमू, साक्षी विराट धोनी आदर्श आपले बनवू, साक्षी विराट धोनी आदर्श आपले बनवू. जाता जाता एवढंच म्हणतो की आपल्याला रात्री लवकर झोप नाही येणे, डोके दुखणे, डोळे दुखणे हे आजार असतील तर त्याच्यावर एक घरगुती उपाय, मोबाईल 3 वेळा ओवाळून नदीवर सोडून येणे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.